नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या अगोदर पाहिलं होतं की पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना नावाची योजना सुरू झालेली आहे. त्या अंतर्गत आता जे लाभार्थी आहेत त्यांच्या छतावर रूफटॉप सोलार बसवण्यात येणार आहे. आता या अंतर्गत C S C V L E जे आहेत त्यांना याच्यासाठी Survey करण्याचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे आणि हा Survey करून तुम्ही याच्यामधून चांगली कमाई करू शकता. जर तुम्ही एक C S C V L E असाल तर तुमच्यासाठी कमाई करण्याचा हा एक मार्ग आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोरवरून हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्यामध्ये तुमचा C S C I D आणि पासवर्डमध्ये मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचा आहे. आता तुम्हाला इथं Survey करत असताना काही मुद्दे लक्षात घ्यायचे आहेत. ज्या घरावर सोलार पॅनल लावणार आहेत ते घर पक्के कॉन्क्रीट किंवा स्लॅबचे असणं आवश्यक आहे. ज्या घरावर सोलार पॅनल लावणार आहेत ते इच्छुक लाभार्थी याच्या स्वतःच्या मालकीचे असावं, भाड्याचं नसायला हवं. ज्या घरावर सोलार पॅनल बसवणार आहेत त्या घराचे लाईट बिल हे इच्छुक लाभार्थी याच्या नावाने असावे तरच ते योजनेस पात्र असतील. लाईट बिल अगोदर बघून घ्या आणि त्यानंतरच Survey करा. ज्या घरावर सोलार पॅनल बसवणार आहेत त्या इच्छुक लाभार्थी यांचा मोबाईल नंबर आवश्यक आहे, जेणेकरून त्याच्यावरचा ओ टी पी तुम्हाला तिथं घ्यावा लागेल. तर इथं पहा तुम्ही, हे जे तुम्ही Survey करणार आहेत त्या सर्वेसाठी पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला चोवीस रुपये इतकं कमिशन मिळणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये छत्तीस रुपये इतकं कमिशन मिळणार आहे. आणि ह्याची अधिक माहिती घ्यायची असेल तर तुमचे जे सी एस सीचे जिल्हा मॅनेजर असतील यांच्याशी तुम्ही संपर्क करायचा आहे. आता आपण पाहूयात की Survey कसा करायचा आहे. प्ले स्टोरवरून हे ॲप्लिकेशन घ्यायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. हे ॲप्लिकेशन तुम्ही ओपन करा. त्याच्यानंतर तुम्हाला इथं लेट स्टार्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन इथं सिलेक्ट करायचा आहे, रजिस्टर आणि लॉग इनमध्ये C S C V L. त्याच्यानंतर इथं तुमचा C S C I D टाकायचा आहे. खाली पासवर्डमध्ये तुमच्या सी एस सीला जो काही तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे तो पासवर्ड बनवून टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. टोटल Survey दोन तुम्हाला ऑटोमॅटिक दाखवणार आहे आणि इथं तुम्हाला स्टार्ट Survey यावर क्लिक करायचं आहे. स्टार्ट Survey यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं मोबाईल नंबरमध्ये ज्या कोणाचा तुम्ही Survey करायला गेलात त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर क्या उपभोक्ता पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना के तहत सोलर इंस्टॉलेशन में रुचि रखता है, याला तुम्हाला यस करायचं आहे. खाली क्या सौर ऊर्जा स्थापन के लिए कंक्रीट की छत अन्य जगह उपलब्ध है, म्हणजे त्या लाभार्थ्याचं कॉन्क्रीटचं छत उपलब्ध आहे का, याला यस करा. अपार्टमेंट किंवा जे काही घर आहे ते किरायानं आहे का, इथं किरायानं असेल तर रेंटेड करा आणि स्वतःचं असेल तर ओन्ड करा. स्वतःचं असेल तरच तुम्हाला इथं इन्स्टॉलेशन होणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ओन्डच इथं करायचं आहे. त्याच्यानंतर छत का स्वामित्व साझा, म्हणजे जे काही तुमचं छत आहे ते सामायिक आहे का स्वतःचं आहे, सामायिक असेल तर शेअर्ड करा, स्वतःचं असेल तर ओन्ड करा. त्याच्यानंतर कंझ्युमर ने उपभोक्ता का नाम, इथं तुम्हाला त्या कंझ्युमरचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर विद्युत वितरण कंपनी निवडायची आहे, आपली M S E D C L निवडायची आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला उपभोक्ता संख्या, कोण्या लाभार्थ्याचा तुम्ही Survey करत आहात त्याचा तुम्हाला इथं महावितरणचा कंझ्युमर नंबर टाकायचा आहे, जो की त्याच्या लाईट बिलावर असणार आहे. इथं उपभोक्ता नंबर म्हणजे कंझ्युमर नंबर टाकून घ्या. त्याच्यानंतर इथं क्लिक करून तुम्हाला त्यांच्या जो काही लाईट बिल आहे त्याचा फोटो घ्यायचा आहे. तुम्ही टेक फोटोवर क्लिक करून तो फोटो घेऊ शकता. त्याच्यानंतर इथं त्यांची ईमेल I D टाकायची आहे. ईमेल I D नसेल तर सोडून द्या. त्याच्यानंतर सौर स्थापना के लिए उपलब्ध अनुमानित क्षेत्र वर्ग फीट में, म्हणजे जिथं तुम्हाला सोलार इन्स्टॉल करायचं आहे तिथं एरिया किती आहे, इथं तुम्ही दोनशे स्क्वेअर फीट टाकू शकता. त्याच्यानंतर तिथला एरियाचा तुम्हाला फोटो घ्यायचा आहे, हा कॅपचा टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला कहता हूं कि प्रदान किया गया उपभोक्ता नंबर विवरण मेरी सर्वोत्तम जानकारी और विश्वास के अनुसार सटीक है. यदि कोई कोई भी जानकारी गलत पाई जाती है तो इसका असर मेरे भुगतान पर पड़ेगा. आणि शेवटला तुम्हाला सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही घरोघरी जाऊन जे जे लाभार्थी इच्छुक आहेत त्यांचा पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना या योजनेसाठी तुम्ही Survey करू शकता. Survey केल्यानंतर याची पुढची प्रोसिजर लवकरच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपडेट करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.